अहिल्यानगर तालुक्यातील वाळकी येथील शेतकरी कुटुंबातील सोमनाथ आजीनाथ धोंडे यांची नुकतीच महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण विस्तार अधिकारीपदी निवड झाली. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये जिद्द, चिकाटी आणि परिश्रमाने धोंडे यांनी हे यश संपादन केले आहे. या यशाबद्दल वाळकी ग्रामस्थांच्या वतीने या भूमिपुत्राचा कुटुंबासह ग्रामपंचायत कार्यालयात सन्मान करण्यात आला. सोमनाथ धोंडे यांच्या वडिलांचे दोन हजार दहामध्ये निधन झाले. अत्यंत हालाकीच्या परिस्थितीत संघर्ष करत सोमनाथ यांनी माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करत शिक्षण विस्तार अधिकारी पदापर्यंत मजल मारली. या संघर्ष काळात सोमनाथ धोंडे यांचे बंधू सागर धोंडे रामासारखे पाठीशी उभे राहिले. या सत्कार समारंभात कुटुंब भावूक झाले. यशस्वी झाल्यानंतर सर्वजण डोक्यावर घेतात, परंतु माझे वाळकी गाव संघर्षात देखील माझ्या सोबत होते, अशी प्रतिक्रिया सोमनाथ धोंडे यांनी सत्यजित महाराष्ट्रशी बोलताना दिली.
महाराष्ट्र राज्य शासनाच्या शिक्षण विस्तार अधिकारी या पदावर माझी निवड झाली, माझा निकाल आला. त्यामुळे आज संपूर्ण माझ्या वाळकी ग्रामस्थांच्या वतीनं आज खूप मोठ्या उत्साहामध्ये माझा सत्कार, माझा सन्मान झाला. माझ्या सहकुटुंब, माझ्या सर सर्व कुटुंबाचा सत्कार सन्मान झाला. त्याबद्दल खऱ्या अर्थानं मी संपूर्ण गावाचं, माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि फक्त आज माझा त्यांनी अभिनंदन सत्कार केला, मला डोक्यावर घेऊन मिरवलं, पण त्याच्याही अगोदर माझ्या संकटाच्या संघर्षाच्या काळामध्ये हेच माझं संपूर्ण गाव, गावातील सर्व मान्यवर मंडळी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होती आणि आज त्यांनी माझा सन्मान केला, यात प्रचंड आनंद वाटतो. आणि असंच आज या संपूर्ण या तरुण पिढीच्या पाठीमागे आणि होतकरू तरुणांच्या पाठीमागे माझ्या गावाने असंच उभा राहावं आणि त्या तरुणांनाही खूप मोठा आधार देऊन त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये यश मिळवण्यासाठी प्रोत्साहित करावं ही माझ्या गावाला मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचं माझ्या कुटुंबियांच्या वतीनं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
या प्रसंगी भाजप नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, संभाजी कासार, आशिष कासार, रमाकांत बोठे, रंगनाथ निमसे, संजय भालसिंग, महेश साठे, शांतीलाल साठे, संदीप बोठे, बबन झोंड, लोकमतचे पत्रकार शरद कासार, नंदकुमार लव्हाळे, सचिन वाबळे, दिग्विजय भालसिंग, आसाराम खांदवे, सदाशिव खेडकर, शिवाजी भालसिंग, अकबर शेख, बबनराव कासार, सिद्धार्थ मगर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahilyanagar.